पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतात जाफर एक्सप्रेस ही railway गाडी Baloch Liberation Army ने हायजॅक केली. तब्बल चोवीस तासांनंतर पाकिस्तानातील railway अपहरण नाट्याची सांगता झाली. एकवीस सर्वसामान्य प्रवासी, चार जवान आणि तेहतीस बलुची बंडखोरांचा यात बळी गेला. पण सुमारे सोळा वर्षांपूर्वी भारतात सुद्धा एक अशी घटना घडली होती, हे तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग जाणून घेऊ ही घटना नेमकी आहे कोणती. नमस्कार, मी पल्लवी आपलं स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. दोन हजार नऊ मध्ये पाकिस्तानमध्ये जाफर एक्सप्रेस हायजॅक झाली होती. बलुचिस्तान प्रांतातील Baloch Liberation Army B L एने एक बोगदा अडवून शेकडो प्रवाशांना ओलीस ठेवलं होतं. ट्रेन क्वेट्टा येथून पेशावरकडे जात होती आणि त्यात पाकिस्तानी लष्कराचे सैनिक आणि सुरक्षा कर्मचारीही प्रवास करत होते. पाकिस्तानमध्ये ही घटना मोठ्या प्रमाणात चर्चेत आली होती. पण भारतातही सुमारे सोळा वर्षांपूर्वी अशीच एक भयावह घटना घडली होती, जी नक्षलवाद्यांनी केली होती. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार नऊ रोजी पश्चिम मिदनापूर जिल्ह्यातील ब बनस्तला railway स्थानकावर नक्षलवाद्यांनी भुवनेश्वर राजधानी एक्सप्रेस हायजॅक केली. तब्बल तीनशे ते चारशे नक्षलवाद्यांनी हा दहशतवादी हल्ला केला. त्यांचा मुख्य उद्देश होता छत्रधर महातो, जो त्यावेळी तुरुंगात बंद होता, त्याची सुटका केली जावी. नक्षलवाद्यांनी प्रवाशांना सांगितले की आम्हाला तुम्ही काही करणार नाही, पण सरकारचं. यानंतर त्यांनी ट्रेन अडवली, सुरक्षा यंत्रणांना धमकी दिली आणि सरकारविरुद्ध आपला विरोध व्यक्त केला. नक्षलवाद्यांनी ट्रेनच्या डब्यांवर आणि इंजिनवर नियंत्रण मिळवत होते. त्यावेळी वीस राज्य पोलीस कर्मचारी आणि पन्नास सी आर पी एफ जवान घटनास्थळी पोहोचले. सुमारे चार तासानंतर सुरक्षा दलांच्या कारवाईने ट्रेन सोडवण्यात आली आणि सर्व प्रवासी सुरक्षित राहिले. पण या घटनेनंतर railway च्या सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले. विशेषतः नक्षलवाद आणि माओवादी गटांच्या विरोधामुळे सुरक्षा व्यवस्था अधिक कडक केली गेली. या घटनेच्या परिणामस्वरूप झारखंड आणि बिहार बिहारमध्ये सी पी I माओवादी या संघटनेने बंदचे आवाहन केले होते. नक्षलवाद्यांची मागणी त्यावेळी ममता बॅनर्जी यांच्या सरकारने फेटाळली होती आणि सरकारने नक्षलवाद्यांशी कोणत्याही प्रकारच्या चर्चेला नकार दिला होता. या घटनेमुळे भारतातील railway सुरक्षा व्यवस्थेतील अनेक पायऱ्या सुधारण्यात आल्या. विशेषतः नक्षलग्रस्त भागांमध्ये सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्यात आली आहे. अर्थातच आता भारतात railway च्या पायाभूत सुविधा सुधारण्यात आल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा इब्लिस.